तुमचं घर पाडा, आम्ही सगळेजण त्या ठिकाणी सर्वेसाठी येतोय. अनेक लोक सोलापूरमधले असे की स्वतःचं घर पाडलेत, पत्राशेड काढून टाकलेत आणि आपली योजना मंजूर होती म्हणून वर्षोवर्ष बिना घराचं राहत आहेत.
एक मिनिट इंजिनियर, इंजिनियर उभे राहिले.
या संदर्भातल्या तक्रारी सुद्धा आहेत.
हा,
नमस्कार सर. सोलापूर महानगरपालिकेकडे दोन हजार अकरापासून तीन हजार आठशे चाळीस घरांची मंजुरी यादीत आहे.
नाही ते छापील उत्तर नका वाचू. आपण रमाई आवास योजनेतून किती घरं सुरू केली आहेत?
येस सर, दोन हजार सातशे घरं पूर्ण झाले टोटल.
पूर्ण झाली आहेत?
हो सर.
सर, त्याच्यामध्ये फक्त मुद्दा त्या ज्या सांगत होत्या आपल्या समोर तो हाच आहे सर. आज रोजी सत्तावीसशे पंचेचाळीस घरं रमाईमधून कंप्लीट झालेली आहेत.
नाही नाही मॅडम, हा हा जो ही जी आकडेवारी, दादा एक मिनिट, ही आकडेवारी आहे ही जुनी आहे.
नाही नाही, हे किती वर्षात नाही, चोवीसशे चोवीसशे अडुसष्ट अपात्र कशाच्या मुद्द्यावर ठरलेत?
ही गेले तीन वर्ष हीच आकडेवारी रिपीट होते आहे.
हा,
साहेब, गेल्या दोन वर्षामध्ये तर एकाही
रमाई दादा,
हे काही घर नाही साहेब,
घराला मंजुरी मिळाली नाहीये.
रमाईचा रमाईचा
गेल्या दोन वर्ष झाला एकाही घराला कोणालाच अनुदान मिळत नाही, कोणालाही सगळ्या टोलवाटोलवीचं काम आहे
शोकांतिका घरं पाडायला लावतात, एक पण घर करत नाहीत.
रमाईचा हा विषय झालाय की ज्या जागेवर तुम्ही मागच्या तीन वर्षात जिथे मंजुरी दिली, आता तुम्ही त्याच जागेवर मंजुरी द्यायला नाकार दिलाय का मला माहित नाही.
तिथं.
ती जागा डिक्लेअर्ड आहे, डिक्लेअर्ड स्लम आहे, सगळं असताना तिथे प्रकरण मंजूर झाले असताना
नाही, पहिला मंजुरी दिली आहे, नंतर ना थांबवतो, खुश होतात नाही, घरं पाडतात. तुम्हाला ती माहिती घ्या, घरं पाडून टाकतात, रस्त्यावर राहतात.
रमाईचं एक पण प्रकरण नवीन मंजूर झालं नाहीये आणि नवीन बांधकाम सोलापूर शहरात दिसून येत नाही अपूर्वा मॅडम.
हा,
दादा, जी रिजेक्ट केली आहे तुम्ही खूप मोठी संख्या.
मी स्वतः माहिती त्यांच्या वाघमारे म्हणून अधिकारी आहेत, त्यावेळेस त्यांच्याकडे फायली सापडत नाहीत. अनेक वेळा सांगितलं जातं तुमच्याकडे त्याचा नंबर आहे का म्हणून. असा एवढा मोठा मी तुमच्या समोर सोलापूर शहरातले अनेक लोक दाखवतो ज्यांनी घरं पाडून आज रस्त्यावरती आलेले आहेत.
कमिशनर महोदया, थोडं लक्ष घालून कारणाने रिजेक्ट झालं आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे त्यातून एक शंभर पात्र ठरले तर त्यांच्या बांधकामाची सुरुवात करण्याचं काय तुला आकडा जे अर्ज तुमच्याकडे पेंडिंग आहे त्याचं काय करायचं?
येस येस.
ज्यांची घरं पाडलेत, कोणी पाडलेले आहेत त्या अधिकाऱ्यांचे नाव आहेत, त्यांच्यावर कार्यवाही झाली पाहिजे.
दादा,
लोकांना रस्त्यावरती पावसाळ्यात या सगळ्या परिस्थितीमध्ये का मंजूर का केलं जातं?
आपल्याकडे आपल्याकडे बांधण्यासाठीचे साईट्स तयार आहेत.
मग
जर स्पेसिफिक जर केस असेल तर मी बिलकुल त्याची चौकशी करते.
आम्ही सांगतोय नावानिशी तुम्हाला अर्ज दिलेला आहे. वाघमारे तुमचे अधिकारी असतील तर उभा करा, त्यांच्या समोर ती लोक मी नेलेली आहेत.
एक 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 मिनिट मॅडम, तुमच्या बोलण्यातून तर त्या माणसानं आपण सांगितलं चला चल तुझ्या घराला.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत जय जवान जय किसान सैनिकीय स्कूल, नेहरू नगर, सोलापूर.
अशाच नवनवीन अपडेटसाठी janatarajya news चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.